ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चोकाक येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती उत्साहात साजरी. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथे साऱ्या जगाला मानवता आणि शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती अगदी उत्साहात संपन्न झाली.
यावेळी भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे पूजन गावचे लोकनियुक्त सरपंच सुनील चोकाककर व उपसरपंच शीतल नननवरे यांच्या हस्ते तसेच ध्वजारोहण बौद्ध समाजातील ज्येष्ठ नागरिक चंदू कांबळे यांच्या हस्ते केलं. यावेळी कोल्हापूर बौद्ध महासंघ जिल्हाध्यक्ष अशोक चोकाककर यांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. यावेळी सुमारे पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदानाचा हक्क बजावला. प्रास्ताविक सूत्रसंचालन प्रवीण माने यांनी केलं. यावेळी बौद्ध समाज नूतन अध्यक्ष प्रकाश चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उपाध्यक्ष सिद्धार्थ चव्हाण, खजिनदार अभिजित माळगे, सर्व पदाधिकारी सदस्य सरपंच सुनील चोकाककर, उपसरपंच शीतल नननवरे, ग्रामपंचायत सदस्य हर्षदकुमार कांबळे यांच्यासह योगेश चोकाककर, प्रवीण माने, राघू कांबळे, रघुनाथ चव्हाण, कुमार ढाले, दिनकर शिंदे तसेच महिला वर्ग माणिकमाला चव्हाण, राजश्री कांबळे, कोल्हापूर जिल्हा बौद्ध महासंघ अध्यक्ष अशोक चोकाककर, ज्येष्ठ नागरिक चांदू कांबळे, दिगंबर कांबळे, युवा कार्यकर्ते बापू कांबळे, सुभाष माने, शिवगोंडा चोकाककर, उत्तम कुरणे, मुकुंद कांबळे, संतोष कांबळे, संजय कांबळे यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, चोकाक.